पुणे सोलापूर मार्गावरील सर्व्हिस रोड चौफुला Indian oil petrol pump समोरील सर्व्हिस रस्त्यावरती खड्ड्यामुळे अपघात होण्याची शक्यता. पुणे जिल्हा दौंड तालुका पुणे सोलापूर महामार्ग चौफुल इंडियन ऑइल पेट्रोल पंप समोरील मोठमोठे खड्डे पडलेले असून या सर्व्हिस रोडवर अनेक वाहनांना खड्ड्यांमुळे प्रवास करावा लागतो व सर्वसामान्य नागरिकांना या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता आहे. टोल प्लाझा अधिकारी यांकडे दुर्लक्ष करत आहे. याबाबत खड्डे बुजवण्यासाठी अखिल भारतीय ग्राहक मंच पंचायत दौंड तालुका अध्यक्ष प्रमोद चितोळे, सर्व पदाधिकारी, पाटस टोल प्लाझा अधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. अन्यथा 8 दिवसामध्ये खड्डे न बुजवल्यास अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम खड्ड्यांमध्ये करण्यात येणार आहे. याची सर्व जबाबदारी टोल प्लाझा अधिकारी यांच्यावर राहील व जिल्हाधिकारी यांनाही निवेदन महामार्गावरील खड्ड्यांबाबत देण्यात येणार आहे. प्रमोद चितोळे, पुणे.
अखिल भारतीय ग्राहक पंचायत दौंड तालुका अध्यक्ष प्रमोद शितोळे व माझे सहकारी संघटक नामदेवराव घुले पाटील चौफुला या ठिकाणी पुणे सोलापूर हायवेमध्ये ही अशी दुरावस्था झालेली आहे की या दुरावस्थेमध्ये बांधकाम विभाग आणि रोड हायवेच्या हे असे जे खड्डे पडले आहेत, या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तर यामध्ये टोल प्लाझा पाटस हे जे अधिकारी आहेत, हे अधिकारी जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. म्हणून महाराष्ट्र शासन या विभागाने माध्यमातून त्यामध्ये रस्ता खड्ड्यात आहे का खड्डा रस्त्यात आहे हे कळत नाही. म्हणून या ठिकाणी चौफुला इंडियन पेट्रोल पंपाच्या समोर, इंडियन पेट्रोल पंपाच्या समोर जे खड्डे पडले आहेत व येणाऱ्या प्रवाशांना आपला मणका मोडेल किंवा त्याच्या डोक्याला इजा होईल, अशा माध्यमातून हे ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढत आहे. केवळ याला शासन व बांधकाम आता केवळ रस्त्याच्या अधिकारी याला जबाबदार आहे. लवकरात लवकर या रस्त्याची व्यवस्था करावी, अन्यथा या हवेमध्ये अखिल भारतीय ग्राहक पंचायत वृक्षारोपणाचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही.